तर बघा, काय बातमी आहे. <clears throat> शिक्षक भरतीच्या जाहिराती अपलोड करण्याची मुदत संपलेली आहे. आता प्राधान्यक्रम भरण्याच्या टप्प्याकडे उमेदवारांचे लक्ष. पवित्र पोर्टलवर सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेच्या दुसऱ्या टप्प्यात शैक्षणिक संस्थांना जाहिराती अपलोड करण्यासाठी दिलेली अंतिम मुदत 15 एप्रिल रोजी संपली आहे. या पार्श्वभूमीवर आता पुढील टप्पा म्हणजेच प्राधान्यक्रम भरती कधी सुरू होणार याकडे राज्यभरातील उमेदवारांचे लक्ष लागले आहे. राज्यातील अनेक उमेदवार या शिक्षक भरती प्रक्रियेच्या प्रतीक्षेत आहेत. काही शैक्षणिक संस्थांनी अद्याप जाहिराती अपलोड केल्या नसल्याचेही समजते. त्यामुळे काही उमेदवाराकडून पुन्हा एकदा मुदतवाढ मिळेल का याविषयी चर्चा सुरू आहे. मात्र अद्याप या संदर्भात अधिकृत घोषणा झालेली नाही. यंदाच्या भरती प्रक्रियेत पारदर्शकतेसह वेळेचे काटेकोर पालन ठेवण्याचा प्रयत्न शालेय शिक्षण विभागाने केला आहे. त्यामुळे मुदतवाढ न मिळाल्यास लवकरच उमेदवारांसाठी प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा पोर्टलवर उपलब्ध होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात 21,678 रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यानंतर रिक्त, अपात्र किंवा गैरहजर उमेदवारांमुळे उर्वरित जागांसाठी शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू आहे. यासाठी 20 जानेवारीपासून स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी संस्थांना रिक्त पदाची जाहिराती अपलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ही मुदत आता 15 एप्रिल रोजी संपली आहे. त्यामुळे आता उमेदवारांचे लक्ष प्राधान्यक्रम प्रक्रियेकडे लागले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.